नमस्कार, मी अरुण तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज मी आले पलूस या ठिकाणी यशवंतराव कृषी प्रदर्शनी पाहण्यासाठी. या प्रदर्शनात आपल्याला बघायला मिळणार आहे नवतंत्रज्ञान, तसेच शेतीसाठी यंत्रणा आणि त्याच पद्धतीने सरकारी अनुदान व शेतीसाठी नवनवीन संकल्पना. तर चला बघूयात आजच्या प्रदर्शनात आपल्याला काय काय बघायला मिळतं.
या कृषी महोत्सवाचं आयोजन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समिती पलूस, अध्यक्ष प्रदीप कदम यांनी केलेलं आहे. महोत्सवाचे हे पहिलेच वर्ष आहे, पण त्यांना प्रतिसाद एकदम चांगला असं मिळालेला.
आपल्या समोर जो आता ट्रॅक्टर दिसतो, हा ट्रॅक्टर आहे 60 वर्ष जुना. या प्रदर्शनाचा खास आकर्षण हा आहे रशियन ट्रॅक्टर, जो की तब्बल 60 वर्षाचा जुना आहे आणि अजूनही चालू सुस्थितीत आहे. आपण या प्रदर्शनाचं खास आकर्षण किंवा हिंद केसरी हा गजेंद्र रेडा. जवळपास याचं वजन तब्बल तब्बल 1.5 टन वजन आहे याचं. दररोजचा त्याला ऊस, मका, गहू, रोजचा खर्च त्याचा 2000पेक्षा जास्त आहे. बघा, त्याला 15 किलो दूध लागतं रोज खाद्य, तर 4 किलो पेंड.
महोत्सवाचं आकर्षण असलेला ट्रॅक्टर आणि गजेंद्र रेडा पाहिल्यानंतर आम्ही चाललोय सर्व स्टॉलला भेटी द्यायला. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा.
तर आता माझ्यासोबत आहेत अभिजित सर. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं श्री दूधवर्धिनीचे प्रोडक्ट आहे, त्याच्याबद्दल मला थोडक्यात सांगा ना, याचा शेतकऱ्यांना किंवा दूध उत्पादकांना कशा प्रकारे फायदा होईल?
हो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना ह्याचा दूध वाढीसाठी फायदा होतोय.
ओके.
दुसरी गोष्ट फॅट एसएनएफ वाढीसाठी फायदा होतोय. त्याबरोबर त्याची जनावरांमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येणारा अडचण म्हणजे जनावर माझावर येत नाही, गाभण राहत नाही.
बरोबर.
त्यावरती म्हणजे त्याचा फरक पडतोय. त्याबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे जनावरांची पचनक्रिया चांगली सुधारते.
ओके, डायजेशन आहे ना?
हा, डायजेशनसाठी चांगलं काम करतो.
फरक आहे.
त्याबरोबर मस्टॅटिस जो आजार आहे त्यावरती प्रिव्हेंटिव्ह म्हणून हा प्रोडक्ट काम करतो.
हा. ओके, म्हणजे याचा अनेक गुणकारी लाभ आहे.
हा, जनावरांच्या 80% आजारावरती हा प्रोडक्ट काम.
80% आजारावरती काम करेल. ओके, चालेल. सर, याची प्राइस काय आहे?
याची 600 रुपये MRP आहे.
सर, आता
त्यामध्ये 21 प्रकारचे वनौषधी दिले आहेत. त्यामध्ये शतावरी.
हे 600 रुपये प्राइस आहे ना सर?
हो.
हे आज प्रदर्शनसाठी आहे की कायमस्वरूपी राहील?
नाही, MRP कायमस्वरूपी.
MRP कायमस्वरूपी. धन्यवाद सर. सर. सोबत आहेत स्नेह एंटरप्राइजेस श्री किरण बुचडे सर, यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की जी सोलर सिस्टम आहे, आता आपण बघितलं तर बऱ्यापैकी इंडस्ट्रियल असेल, घरगुती असेल, सगळे सोलर हे बसवण्याचं काम चालू आहे. तर हे स्वतः सोलर प्रोव्हाइड करतात, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊ. किरण सर नमस्कार.
नमस्कार.
सर आम्हाला सांगा, तुम्ही जे आता सोलर सिस्टम बसवता तर कुठल्या कुठल्या ब्रँडची बसवता?
आपल्याकडं अदानी, टाटा, परत प्रीमियर सोलरचं एक आहे, वारे सोलरचा, इस्टमनचं इन्व्हर्टर पण आहेत आणि पॅनेल पण आहेत. त्याचबरोबर विक्रम, रिन्यूसेस आणि सनसाथी आणि के सोलार मध्ये फक्त आपण इन्व्हर्टर मध्ये काम करतोय आणि आपण वायरिंग वगैरे सगळं वापरतो तो पॉलीकॅब कंपनीचा वापरतो.
समजा सर आम्हाला किंवा आमच्या काही प्रेक्षकांना जर असेल 2 किलोवॉटचं बसवायचं असेल किंवा 3 किलोवॉट, तर अंदाजे खर्च किती आहे?
हा, साधारण 1,45,000 पासून 1,55,000 पर्यंत खर्च आहे 2 किलोवॅट साठी.
ओके
तसंच ते 3 किलोवॅट पर्यंत 1,85,000 पासून ते 2,15,000 पर्यंत सायमल्टेनियसली खर्च जातो.
ओके, मग त्या चार्जेस मध्ये तुम्ही विथ इन्स्टॉलेशन सगळं करून देणार.
सगळं विथ इन्स्टॉलेशन ते अगदी एक स्क्रू तुम्हाला आणायला लागत नाही.
सरांनी जसं सांगितलं की आपल्याला 2 किलोवॉट 1,45,000 ते 1,55,000 पर्यंत पूर्ण इन्स्टॉलेशन करून देणार. त्याच पद्धतीने जर तुम्ही 3 किलोवॉट घेतला तर 1,85,000 ते 1,55,000 पर्यंत विथ इन्स्टॉलेशन, जे तुम्हाला ऑनग्रिड मीटर लागेल किंवा काय लागेल ते सर स्वतः बसवून देतील. तुम्ही जर प्लॅन करत असाल घरी सोलर बसवायचा तर सरांचे स्नेह एंटरप्राइजेस, त्यांचा पत्ता जुना देवळवाडी अमरापूर पोलीस, एकदा नक्कीच भेट करा तुम्ही.
तर 100 फोन नंबर वगैरे सगळं आहे आमचं.
चालेल सर, तुम्ही वेळ दिला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
सोन्या, काय ट्रॅक्टर बिक्टर काय घ्यायचा काय घेऊया का? नुसतं बोलून चालत नाही. आणि त्याचे मास्टर दस्तगीर शेख यांच्याकडे आपण जाणून घेतो ह्या ज्या मशिनरी आहेत त्याच्याबद्दल. आता कसं आहे, बऱ्याच घरगुती महिला असतील, बचत गट असतील, त्यांना काय आहे, छोटा मोठा उद्योग असेल किंवा तुम्हालाही जेंट्स मध्ये कोणाला जेंट्स उद्योग असेल छोटा मोठा घरगुती करायचा, त्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. ह्या घरगुती बेकरी मशीन त्या छोट्यापासून 1-1.5 लाखापासून ते 15 ते 16 लाखापर्यंत उपलब्ध आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे आपण अधिक जाणून घेऊया.
आता तुम्हाला छोटा बिझनेस करायचा असेल तर हा छोटा बिझनेस घेऊ शकताय.
ओके, बघू शकता छोटं मशीन आहे, त्याच्यामध्ये काय काय बनणार आहे आम्हाला सांगा.
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय होणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे 6 ट्रेचा इलेक्ट्रिकल ओव्हन आहे.
ओके
6 ट्रेचा इलेक्ट्रिकल ओव्हन आहे, घरच्या लाईटवर चालणारं मशीन आहे.
okay
ह्याच्यामध्ये तुम्हाला पाव, बटर, ब्रेड, टोस्ट, खारी, बिस्किट, नानकटाई, ice cake, burger, pizza, all product, बेकरीचे all product तुम्ही ह्याच्यामध्ये बनवू शकताय.
okay okay
त्यानंतर ह्याला लाईट बिल जे जातंय ते तासाला 3 युनिट लाईट बिल जातं.
ओके, 3 unit per
तासाला 3 युनिट, तासाला प्रोडक्शन आपलं 6 होतंय.
हा.
6 kg तासाला प्रोडक्शन होतंय.
हा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला पर बॅच माग तुम्हाला पूर्ण हे काढून, तुमचा खर्च काढून तुम्हाला ह्याच्यामध्ये कमीत कमी 70 ते 80 रुपये प्रॉफिट मिळतो.
हा. प्रॉफिट आहे.
हा, होलसेल लाईनला.
ओके. हा घरगुती जसा आहे तसा जर कमर्शियल असेल, महिला बचत गट असेल त्यांच्यासाठी हा मोठावाला मशीन उपलब्ध आहे.
हा, हो, मोठावाला मोठावाला. आणि हा लहान.
मला सांगा सर, तुमचं ऑफिस कुठं आहे?
कागल MIDC ला फॅक्टरी आहे आपली आणि सांगलीमध्ये गजानन महाराज मंदिर समोर, सांगली कोल्हापूर रोडला तिथं आपलं शोरूम आहे.
ओके. ओके. ओके, चालेल.
कोणाच्याच नावानं आहे.
आता याच्यासाठी तुम्ही बँकिंग फायनान्स सुविधावर उपलब्ध आहे का?
हो, ते पण करून देतो आपण.
जर तुम्हाला बचत गट असेल किंवा कोणाला घरगुती असेल त्यांच्याकडून फायनान्ससाठी सोय आपल्याला उपलब्ध आहे.
आहे.
तुमचा आता जे आहे प्रदर्शनामध्ये काही डिस्काउंट वगैरे आहे काय प्रदर्शनात?
आहे आहे आहे. हे 1.25 लाखाचं प्रोडक्शन आहे, हे सेटअप आहे, तो आपण तुम्हाला कमीत कमी 1,05,000 मध्ये आपण देऊ तुम्हाला.
ओके. बघा, प्रदर्शनामध्ये जवळ तब्बल 20,000 रुपयाचा डिस्काउंट यांनी दिलेला आहे. हा डिस्काउंट सर आमच्या प्रदर्शनमधून काही प्रेक्षक तुमच्याकडे सांगली ऑफिस आले, तुम्ही त्यांना द्याल का हा डिस्काउंट?
हा, हो हो, बिंदास, कधीही.
बघा, आपल्याला स्वतः दस्तगीर साहेबांनी काय सांगितलेलं आहे की जर आपण हा व्हिडिओ बघितला किंवा आपल्या चॅनलचा रेफरन्स जरी दिला तरी तुम्हाला तब्बल 20,000 रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे.
तो तर मिळेलच, पण तुम्ही आणि एखादे गरजू, एखादे गरीब असतात तर त्यांना आणि आपण काहीतरी कमी करून देऊ.
हा, बघा, त्यासाठी मी खरं तुमचा आभार मानतो की समाजाच्या प्रती त्यांनी एक असलेली आपली भावना व्यक्त केलेली आहे. पण घरगुती जर गरीब असेल किंवा काय असेल, गरज असेल तर त्यांनाही त्यांनी आपल्याला डिस्काउंट देणार आहे. वस्ताद, तुमच्याशी बोलून छान वाटलं, धन्यवाद. म्हणजे इलेक्ट्रिक गाडी घ्यायची आहे, TVS orbiter घ्यायची आहे ना? आपण ओमप्रकाश सरांच्याकडे जाऊन घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार सर.
मला सांगा, या गाडीचे मॉडेल जे आहे ऑर्बिटर TVS, price किती आहे?
याची प्राइस आहे सर 1,06,000.
1,06,000 रुपये प्राइस आहे. याच्यामध्ये काय काय फॅसिलिटीज काय द्याल तुम्ही?
फॅसिलिटीज ही आहे सर, आपण चार एकदा बॅटरी चार्जिंग केले तर 115 किलोमीटर ह्याची रेंज आहे.
बघा, एकदा बॅटरी चार्ज केलं 115 किलोमीटर चालणार आहे गाडी. आणि बॅटरी चार्जिंग साठी किती वेळ लागतो?
4 तास लागते सर.
4 तास चार्ज करायचं, 115 किलोमीटर गाडी फिरवायची. आणि मला सांगा, याची प्राइस किती आहे? 1,15,000.
रेंज आहे सर तेवढी.
नाही, प्राइस किती आहे?
प्राइस 1,06,000 आहे.
1,06,000 आहे. त्याच्यामध्ये फायनान्स सिस्टम आहे का तुमच्याकडे?
आहे की सर.
डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
मिनिमम 25 ते 30.
फक्त 25 ते 30 हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची.
आणि तुमचा पत्ता काय आहे ऑफिसचा?
आमच्या ऑफिसचा पलूस सागर ऑटो शोरूम आहे.
पलूस मध्ये पलूस तासगाव रोड आहे. सागर ऑटो यायचं, 30,000 रुपये भरायचे, इलेक्ट्रिकल गाडी घेऊन जायची. पेट्रोल गाड्या पाहिजे, पेट्रोल गाड्या सुद्धा उपलब्ध आहे.
हां सर.
बघा, चालेल सर.
ओके. आणि
सोन्या, ट्रॅक्टर राहू दे, असलं काहीतरी घ्यायचं बघा जरा आता. हम्म?
तुझा पगार झाल्यानंतर.
अरे आमच्या पगारावर EMI ढीग चालू आहे. त्याचा किती EMI? Grand Vitara बघ, EMI 8,900, 9,000, 9,000 मध्ये विटारा घ्यायची का? बघा, 9,000 मध्ये ग्रँड विटारा प्लॅन करायला लागतो सोन्या.
काय गिरण बिरण काय घ्यायचं काय?
गिरण आहे की रे दादा घरी?
बघ आणि एखादी.
तुला गिरण राहू दे, तू गिरणवर दळायसाठी कोणतरी बघ घरातली, ते घरवाले आणायचा विचार करत.
लहान मुलांनी असं लिहिलं का तो ओला कपडा करून
लिहिलं, ओला कपडा करायचं पुसून जातं. ABCDचं पुस्तक आहे, छोटी लिपी मोठी लिपी असं आई लिहिलं, ओला कपडा करायचं पुसून जातं. हे एक ABCD I 1 2 3 4चं बुक आहे, कर्सिव्ह रायटिंग, मुलांची रायटिंग सुंदर होते, अभ्यासात आवड निर्माण होते अशी पुस्तक आहे. हे एक कर्सिव्ह एक ड्रॉइंग आहे, colour combination dot dot picture, colouring केलं ओल्या कपड्यात पुसून जातं. हे तीन प्रकारचे.
रांगोळीचे डिझाईन आहे बघा, छोट्या छोट्या मशीन आहेत रांगोळी काढायला.
गाड्या म्हणले की.
परफ्यूम्स आहेत. आता हिवाळा चालू झालाय तर स्वेटरचे स्टॉल पण आले बघा. श्री गुरुपाल शेतकरी मित्र मंडळ, वज्रवाड, तालुका जत. सेंद्रिय हळद पावडर, बेदाना, मनुका, कडधान्य.
इथं आहे बघा, आपल्याला बघायला मिळतील बदक आहेत. त्याच पद्धतीने चिनी कोंबड्या.
शिमी कोंबड्या, शिमी कोंबड्या पण खातेत का नाही मग?
इथं राजहंस पक्षी. सोन्या, बाजारात फिरून फिरून आता आलाय कटाळा. चला, काय ते जरा पोटा पाण्यात काय तर बघूया. काय तर खायचं, काय खायचं बघ. इकडे आहे बघ, चिकन 65 आहे, चालतंय काय? चिकन 65 खायचं का डोसा खायचं? काय तर चांगलं खायचं आला. बरं या बघू आता. दाबेली खायची, दाबेली आहे. काय काय मंडळी, मी आता आलो प्रदर्शन बघून बाहेर. तर व्हिडिओमध्ये आपण आता बघितलंय सगळ्या व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने सगळे स्टॉल आहेत, कसे शेतीसाठी उपयुक्त बरेच गोष्टी आहेत. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपलं सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.